नर्मदे हर, हर हर नर्मदे. खूप सुंदर कन्हेर आहे. नर्मदे हर, हर हर नर्मदे. हा आता सोनतलाईचा रस्ता आहे. आम्ही सोनतलाई मार्गे चाललो आहे पुढे. नर्मदे हर, हर हर नर्मदे. नर्मदे हर, हर हर नर्मदे. आज दिनांक तीन तीन दोन हजार पंचवीस. आज आमच्या परिक्रमेचा एकशे सहावा दिवस. रात्री आम्ही जामली या गावी जम्मेश्वर मा नर्मदा आश्रम या ठिकाणी थांबलेलो होतो. खूप सुंदर सेवा, आश्रम आश्रम पण खूप छान होता. आता आम्ही पुढे निघालो आहे, आनंदात निघालो आहे. नर्मदे हर, हर हर नर्मदे. नर्मदे हर. हे पाचातलाई गाव आलेलं आहे आणि हा असाच रस्ता आहे मगाशीपासनं. नर्मदे हर, हर हर नर्मदे. नर्मदे हर, हर हर नर्मदे. आम्ही आत्ताच पाचातलाई या गावामध्ये आश्रमामध्ये बालभोग घेतला, चहा प्रसादी घेतली आणि पुढे निघालो आहे. नर्मदे हर, हर हर नर्मदे. आता साडेआठ होत आलेले आहेत. आता ऊन परत चटका द्यायला लागलं आहे. नर्मदे हर, हर हर नर्मदे.
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
ह्या बाबाजींनी आम्हाला चहाला बोलवलं होतं. आम्ही चाललो होतो रस्त्याने, मग आम्ही आलो दहा मिनिटासाठी.
भंडारा भंडारा.
छान कुठे यांचे चहा केला त्यांनी आणि बनवून दिला आम्हाला. नर्मदे हर, नर्मदे हर, हर हर नर्मदे.
नर्मदे अपना.
इथे साधू संतांची भाषा आपल्यापेक्षा खूप वेगळी आहे आणि ते प्रत्येक पदार्थाला जरा आपल्यापेक्षा वेगळी नावं ठेवलेली त्यांनी. आता आपण मीठ म्हणतो, ते मिठाला रामरस म्हणतात आणि मिरचीला लंका म्हणतात, भाताला महाप्रसाद म्हणतात आणि चपातीला तिक्कड म्हणतात. आणि त्यांचे टिक्कड जरा जाड असतात, पण चपाती दिली तरी ते टिक्कडच म्हणतात बऱ्याच वेळेस. अशी त्यांची बरंच काय काय स्टार नवीन तर काही समजतच नव्हतं, याला काय म्हणायचं आणि त्याला काय म्हणायचं. आणि इथे एम पीमध्ये मध्य प्रदेशमध्ये मुरमुऱ्याला परमल म्हणतात. नर्मदे हर, हर हर नर्मदे हर. हे नगावा गाव आहे, गावात आलो आहे आता. इथेच आश्रम आहे एक, तिथे आम्ही चाललो आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
आम्ही मगाशी एका ठिकाणी आश्रमामध्ये जेवण केलं, भोजन प्रसादी घेतली आणि लगेच निघालो दोन वाजता. हे गाव पाहनपाट आहे. तर ह्या गावात सगळे चहा प्रसादीला बोलवत आहेत. प्रत्येकजण म्हणतं चहा तरी घ्या, चहा प्रसादी घ्या, जलपान करा. पण प्रत्येक ठिकाणी नाही थांबू शकत. एका ठिकाणी चहा प्रसादी घेतली आणि निघालो. पण ह्या गावचा भाव खूप छान वाटला. नर्मदे हर, हर हर नर्मदे.
पंचानन राजे बोले पंचानन राजे. हंसासन गरुडासन हंसासन गरुडासन ब्रजवाहन साजे. ओम हर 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 महादेव. ओम चार चतुर्भुज दस भुज ते सोने.
नर्मदे हर, हर हर नर्मदे. माझे Narayani चॅनल तुम्ही आवडीने बघत असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नर्मदे हर, हर हर नर्मदे.